Hand embroidery क्लास-17मध्ये आपले खूप खूप स्वागत. क्लास-15मध्ये ही buttonhole stitch idea share केलेली आहे. क्लास-16मध्ये ही बॉर्डर लाईन डिझाईन आणि हे आता पुढील नेक लाईन डिझाईन शेअर केलेली आहे. तर ह्या क्लास-17मध्ये बघूया. ही मापे मी तुम्हाला स्केलनी दाखवत आहे, कारण स्क्रीनवर शेप कळत नाही किती असेल, म्हणून मी तुम्हाला हे स्केलनी दाखवते. बघा, या फुलातील प्रत्येक पाकळ्या या 1 सेंटीमीटर लांब आणि 1 सेंटीमीटर रुंदीच्या आहे, तर मधला गोल हा 1 सेंटीमीटर आहे. आणि ही पाने बघा, आता तुम्हाला दिसतच असेल, साधारणतः 2, 1.75 अशी जशी तुम्हाला दिसते त्याप्रमाणे आहे. हे 2 सेंटीमीटरचं पान आहे, तर हे पानसुद्धा साधारणतः 1.5 सेंटीमीटर आहे आणि हे सुद्धा 1.5 सेंटीमीटर आहे. तर अशा प्रकारे आपण बघा, ह्या पाकळ्यासुद्धा 1-1 सेंटीमीटरच्या आहे. अशा प्रकारे आपण हे डिझाईन घेतलेलं आहे.
हे फूल आपण आता blanket stitch किंवा बटन होल स्टिचने फिल करणार आहे. ही पूर्ण पानंसुद्धा आपण त्या स्टिचने फिल करणार आहे. तर त्या स्टिचने ही पानं आणि फुलं कशी फिल करायचे, कशी भरायची हे आता आपण पाहूया. या फुलासाठी बघा, या फुलासाठी मी आधी याच्याने भरून घेत आहे हा या कलरने, आणि हा 3 पदरी धागा आहे. बघा, मी आता इथं स्टार्ट करते. तुम्हाला blanket stitch माहीतच आहे कसा करायचा आहे, तरी पुन्हा पहा. आता हा नीडल खाली येणार आहे थ्रेड,
आणि blanket stitch म्हणजेच buttonhole stitch, आपण इथे buttonhole stitch म्हणूया. आता आपल्याला ही पाकळीचा शेप या बटन होल स्टिचनी फिल करायचा आहे. हे stitches असे सरळ आले पाहिजे, म्हणजे आपला जो शेप आहे तो व्यवस्थित भरला जातो.
नीडल खाली न टाकता म्हणजे डायरेक्ट वरती काढून दाखवते. बघा, हा इथे सपोर्टसाठी घ्यायचा आपल्याला, म्हणजे आपण इथं हा छोटा स्टिच घेतला तर आपल्याला हे व्यवस्थितपणे भरता येईल, नाही तर मग ही जागा कमी होते. त्याच्यासाठी एक सपोर्टिव्ह स्टिच घेतलेला आहे आपण. बघा, आता इथे परत हे जास्त आहे आणि इकडे कमी आहे, म्हणून अशा प्रकारे आपल्याला मध्ये एक स्टिच घेतलेला आहे आपण.
या प्रकारे आपण बटन होल स्टिचने असे हे शेप्स भरू शकतो. हे फ्लॉवर झूम केलेलं असल्यामुळे ते आपल्याला stitches विरळ दिसत आहेत, पण ते दिसतात तेवढे विरळ नाही आहे, थोडे जवळ आहेत.
तर ह्या स्टिचने भरलेले डिझाईनसुद्धा खूप सुंदर दिसते. आपण कुठल्याही शेप आपण ह्या स्टिचने भरू शकतो. शेडेड थ्रेड वापरून ह्या स्टिचने भरलेले शेप्स पण खूप सुंदर दिसतात. या क्लासमध्ये सुरुवातीपासून असे सुंदर सुंदर stitches आणि डिझाईन्स मी आपल्याला शेअर केलेले आहेत. तर तुम्हाला ते कसे वाटले कमेंट करून सांगा. तर तुम्हाला माहीतच आहे आणि जे कोणी नवीन असेल त्यांच्यासाठी की ह्या क्लासमध्ये आपण फक्त stitches शिकत नाही आहे, तर त्या stitches चा उपयोग कसा करायचा हे सुद्धा आपण शिकत आहोत. त्यामुळे तुम्ही हा क्लास पूर्ण करा, नक्की पूर्ण करा आणि इतरांनाही सुचवा, ज्यांना त्याचा खूप चांगला फायदा होईल.
इथे आपला थ्रेड संपलेला आहे, तर मी निडल खाली टाकून घेते आणि गाठ मारून घेते. सुरुवात करताना इथून जिथून आपला थ्रेड संपला होता तिथूनच आपल्याला निडलवर घ्यायचे आणि पुन्हा स्टिचला सुरुवात करायची. इथे ही पेटल आता कंप्लीट झालेली आहे. ही वरून आहे म्हणून आपण आता इथून वरून काढणार आहे. थ्रेड वरून काढला मी.
बघा, ह्या पाकळीचा आकार आता हा जसा आहे त्याच्या आपण त्या आउटलाईनवरून stitches घेणार आहोत. बघा, याप्रमाणे आता आपण हे संपूर्ण फूल भरून घेतलेलं आहे. तर तुम्हाला चांगलेच लक्षात आले असेल की बटनहोल स्टिचने आपण डिझाईन कसे फिल करायचे.
इथे झालेला आहे आपला. आता निडल खाली टाकून घ्यायचे. बघा, इथे आता आपलं हे फूल भरून झालेलं आहे. आता याला आपण ह्या ब्राऊन कलरने, चॉकलेटी कलरने आपण शेडिंग करायची आहे. तर ती शेडिंग कशी करायची, दोन कलरमध्ये कसं दाखवायचं हे फ्लॉवर, तर ते बघा. ही जी आतली जो हा शेप आहे, हा जो सर्कल आहे बरोबर, त्याच्यावरूनच आपल्याला निडल काढायची आहे आणि याला प्रत्येक स्टिचच्या मध्ये असं एक एक स्टिच आपल्याला जिथे जागा आहे तिथे आपण हा स्टिच घ्यायचा आहे. कुठे लहान घ्यायचा आहे तर कुठे मोठा घ्यायचा आहे. त्याला सुंदर असा लुक येईल त्याला.
बघा, या प्रकारे आपला हे स्टिच करून झालेलं आहे, हे फ्लॉवर फिल करून झालेलं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर आता आपण याच्यामध्ये हा स्पेस भरण्यासाठी त्यामध्ये फ्लॉवर हे आपण शिकलेलो आहोत. आपण हा ही सिक्वेन्स, ही टिकली कशी लावायची तर हे शिकलेलं आहे. क्लास-11मध्ये मी तुम्हाला हे दाखवलेलं आहे.
फ्रेंच नॉटने आपल्याला ही टिकली लावायची आहे.
तर बघा, याप्रमाणे आपल्याला इथे ही टिकली लावून घ्यायची आहे. बघा किती सुंदर दिसतं. तर आता आपण हा पानाचा शेप भरणार आहोत.
buttonhole stitch करताना केव्हाही आपल्या आउटलाईनवर निडलवर काढायची सुरुवातीला आणि याप्रमाणे आपल्याला पुढील स्टिच करायचा असतो. बघा, ही जी मधली लाईन घेतलेली आहे आपण, तर त्यावरून आपल्याला stitches आउटलाईनवर घ्यायचे आहे, तिथून त्या आउटलाईनपर्यंत. बघा, याप्रमाणे stitches घ्यायचे आहेत आपल्याला. हे आपण झूम केलेलं आहे त्यामुळे ते थोडे लांब दिसत आहे, पण आहे तसे नाही आहेत, ते जवळजवळ आहेत, जेणेकरून हे फुल अगदी व्यवस्थित भरलेले दिसते, सॉरी पान भरलेले दिसते व्यवस्थितपणे. या प्रकारे आपण बटनहोल स्टिचने अगदी सहज असे हे पान भरून पूर्ण करू शकतो. बघा, याप्रमाणे आपले हे पान भरून पूर्ण झालेले आहे. याप्रमाणे आपण हे सगळे आता हे पान भरण्यासाठी मी शेडिंगचा थ्रेड घेतलेला आहे. तुम्हाला हे कलर वेगळे दिसतच असतील याच्यामध्ये. तर बघा, त्यासाठी मी हा ग्रीन कलरमध्ये ग्रीन अँड व्हाईट कलरचा शेडेड थ्रेड घेतलेला आहे.
बघा, अशा प्रकारे हे सगळे पाने आपल्याला भरून घ्यायचे आहेत. आता हे पान भरून झाल्यानंतर त्याच्यामध्ये जी लाईन मारलेली होती, एक सेंटरला लाईन मारलेली होती, ती मी ह्या बॅक स्टिचने घेत आहे. या सगळ्या पानांची लाईन या बॅक स्टिचने घेणार आहे. तर याआधीसुद्धा 11व्या क्लासमध्ये मी आपल्याला ही पानाची मध्ये जी लाईन असते ती कशी घ्यायची ते दाखवले होते आणि सांगितले होते की मी तुम्हाला आणखी वेगवेगळे प्रकार करून दाखवेल. तर आता हा दुसरा प्रकार झालेला आहे आपला. 11व्या क्लासमध्ये पहिला प्रकार म्हणजे फक्त एकच स्टिच घेतलेला मी मधून, हा दुसरा झालेला आहे. आणि यानंतरच्या पुढील जेव्हा पण आपल्याला अशी लाईन फिल करायची गरज पडेल, लाईन दाखवायची गरज पडेल, तेव्हा मी ते आणखी वेगळ्या प्रकारे दाखवेल. आणि आता आपल्याला ही सगळी ही पाने भरून घ्यायची आहे. आता ह्यानंतरचा क्लास 18मध्ये नवीन स्टिच शिकवणार आहे, तर क्लास 18 पाहायला विसरू नका आणि क्लास स्किप न करता पहा, कारण क्लासमध्ये मी काही टिप्स देत असते, तर त्या टिप्स तुमच्याकडून स्किप होणार नाही, त्यामुळे क्लास स्किप न करता पहा. आणि क्लास संबंधित तुमच्या काही अडचणी असतील, काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करून सांगा, मी ते सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करील. ह्या डिझाईन्समधल्या ह्या ज्या लाईन्स आहेत त्या मी या बॅक स्टिचने दाखवत आहे. तुम्ही या ठिकाणी दुसरा स्टिचही घेऊ शकता. आतापर्यंत आपला रनिंग स्टिच झालेला आहे. रनिंग स्टिचमध्ये 2-3 प्रकार आहेत, ते त्यातले तुम्ही ह्या सिंगल लाईनवर घेऊ शकता. आता भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.